शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळणार आहे अठरा हजार नऊशे रुपये, परंतु कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि आपले नाव यादीत आहे की नाही चेक कसे करायचे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला आणखी लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की पीक विमा भरलेला आता ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आता अठरा हजार नऊशे रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. यादीसुद्धा जाहीर झालेली आहे, परंतु ज्या यादीमध्ये नाव कसे चेक करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे मोठ्या प्रमाणात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विमा आता मंजूर झालेला आहे. आता यादीसुद्धा जाहीर झालेली आहे आणि यादीमध्ये तुमचे नाव कसे चेक करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघूया. तर बघू शकता की तर नुकसान भरपाईची रक्कम किती मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर बघूया, अनेक शेतकऱ्यांमध्ये हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपये विना शुल्क मिळण्याचा उल्लेख केला जातो, परंतु ही रक्कम प्रत्येक पीक विमा आणि जिल्ह्यानुसार वेगवेगळी असू शकते, त्यामुळे ही निश्चित रक्कम नाही. पंतप्रधान फसल पीक विमा अंतर्गत प्रति हेक्टरी पीक विम्याची सरासरी रक्कम चाळीस हजार सातशे रुपये आहे आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार असे दोन्ही मिळून चाळीस हजार रुपये देत असतात. लाभार्थ्यांचे नाव आणि तपासणी कशी करायची? तर शेतकरी मित्रांनो, आपले नाव पीक विम्याच्या यादीमध्ये आहे कसे तपासायचे? पहिले पी एम एफ बी वायच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. भेट दिल्यानंतर माहिती भरा. संबंधित राज्य आणि जिल्हा निवडून आवश्यक माहिती भरा. शोध घ्या. तुमचा आधार क्रमांक किंवा नावाने यामध्ये शोध घ्या. जर तुमचे नाव त्यामध्ये असेल तर तुमच्या नावाची यादी दिसेल, तर तुमचा अर्ज स्वीकारला गेलेला आहे. जर नाव दिसत नसेल तर स्थिती तपासा तपासण्यासाठी स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. नुकसान झाल्यास बहात्तर तासांच्या आत आत कंपनीला कळवणे अत्यंत गरजेचे आहे, तरच तुम्हाला या पीक विमा
या पीक विम्याविषयी संदर्भात माहिती मिळणार आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.